आई, अं, आज काय आहे पूजेला?
बिरडा सुका आहे, कुर्मा भाजी आहे आणि अं, चटणी आहे, लोणचं आहे, पापड आहे, वरण आहे.
हा, आणि हा लोणचा पापड फुल म्हणजे चांगला आहे आज जेवण. पंचपक्वान बनवलेत आज ना.
आ- आम्ही हा केक खरंच सांगते, तीन दिवसापूर्वी आणलेला, जपून ठेवलंय. आमचा हेतू एवढंच आहे की फक्त आम्हाला पार्टी पाहिजे, बाकी काही हेतू नाही. केक खराब झाला तरी आम्ही खाऊ, पण आम्हाला पार्टी पाहिजे.
तर पार्टीसाठी वेटिंग चालू आहे. अॅनिव्हर्सरी यांची आहे आणि यांची आहे. ओ ओ आमची बाईचा आज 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 आमच्या अनुचा डान्स आहे. अनु कोणता डान्स घेतला आहेस? पिनू बघा गाडी धुते आज. पिनू पिनू आज कामाला लागलाय, गाड्या धुते नुसते आज. पिनूला काय, पिनू बोलतो पैसे दे मला, मी गाडी धुतो. मग पिनूला पैसे दिले आणि पिनू गाडी धुतोय. पिनू किती रुपये घेतलेस? एक गाडी धुवून झाले ऑलरेडी, आता दुसरी चालू आहे, तिसरी बाकी आहे तिकडची. टू ट्वेंटी बाकी आहे अजून धुवायची, ती पण धुवून टाकेल पिनू. कधी धुतोय काय माहिती, पैसा जाम मागतोय, दोनशे रुपये मागतो बोलतो, एक गाडीचे दोनशे रुपये. चलो आज आईच्याच हातचं स्पेशल भाकरी भाक भाकरी उतूनी बनवला नाही आणि कालवाचे गीर आईने बनवला नाही.
आईच्या हातचं की बायकोच्या?
आणि पिनू माझ्याकडे एक एक तुकडा मागतोय. चल मी नाही देत तुला. हे बघ कालवाचे गीर आणि भाकरी. आणि हा माझ्या माझ्या बघतोय नुसता काय आहे आतमध्ये, खाल्ला तरी. तर मातोश्री आलेले आहेत आणि आज आणि आज कोकणात इलेक्शन आहे. सो हे बघा, मी मी मतदान केलंय आणि मातोश्रीने पण केलंय. मातोश्री दाखवा तुमचं मतदान जो तुम्ही केलाय तो. बघा बघा <laughs> मातोश्रीने पण केलंय. बट he video खूप लेट जाणार आहे असं मला वाटतंय, जेव्हा जाईल तेव्हा जाईल. बट आम्ही आम्ही वोटिंग केलं. आज आहे सात तारीख आणि कोकणात सात तारखेला मतदान आहे. आणि ही व्हिडिओ कधी पडेल मला पण नाही माहिती, म्हणजे कधी एडिट करेन तेव्हा. तर आम्ही मतदान केलं, तुम्ही पण केलं असावं असं मला वाटतंय. आणि करा, कोणाला केलं ते सांगू नका, ते तुमच्यापुरतेच ठेवा. जो जिंकेल त्याला तुम्ही केलं, माझं पण असं, जो जिंकेल त्याला मी वोटिंग केलं. नाही दाखव. ओहो आई आता आई आता नाही काय नाही. चलो तर बघू. तर हा केक आणला होता भाऊच्या अॅनिव्हर्सरीला, तो अजून आमच्याकडेच आहे आणि आज त्याचा काहीतरी खात्मा होत आहे. पोरं बसलेत, बघू काय करायचं आहे केकचं.
त्या बायला इकडे पाठव, बायला. तू त्याला इकडे पाठव.
हरिद्वारला आपण जाणार होतो बघ. या पोरांनो, या एक केक आलाय, केक. अरे त्या तेजीला बोलवा, त्याच्या अॅनिव्हर्सरीचा आहे.
ए थांब, ए थांब, केक बघितलेला पण नाही आतमध्ये कसं आहे.
अरे थांब भेंडी, अजून हजार रुपये यायचे आहेत. केक नंतर आणू परत. हे वास येतोय केकचा, हे केकचा वास येतोय चांगला.
चांगला आहे, चांगला आहे. नाही नाही चांगला आहे. ए नको
त्याच्यातच जाऊया, चल त्याच्यातच जाऊया.
या
नाही, पाच दिवस झाले, पाच.
केक खायला पोरं बघा, बारीक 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 बारीक.
हा काय हा काय बोला त्या दिवशी बायकोला इंटरेस्ट नाही आणि बायको बोलता आमच्या ह्याला इंटरेस्ट नाही आहे केक कापायला. ए,
खाल्या
ए, भाई आप लागतो. त्या दिवशी आम्ही ह्याच्या अॅनिव्हर्सरीचा केक कापत होतो. हा काय बोलला, माझ्या बायकोला इंटरेस्ट नाही केक कापायला. आणि आज बायको बोलली, काल सकाळी काय बोलली आपल्याला,
आमच्या ह्याला काय सूद
आमच्या ह्यांना इंटरेस्ट नाही.
नाही, आमच्या ह्याला काय सूद आहे?
आता काय ते खरं खरं सांग.
हा, काय काय नक्की आहे काय सांगायला ना.
केक काप, हे बघ केक काप, पार्टीचे पंधराशे रुपये दे, मग तू तुझं बघ काय ते.
जा नाही तर कुठं जा.
तेव्हा ते आलं केक कापायला.
चला
खास केक घेऊन आलो पंधराशे माहिती पाहिजे, पहिला पंधराशे टाक इथं. अरे बुकिंग आहे जयेशची, आता मी फोन केलेला सागरला, त्या सागर साळवीला फोन केलेला.
याचला याचला पब्लिक बघा, केक खायला पब्लिक बघा, बारीक बारीक किती आलाय.
गाडी पण आणलं नाही इथं. एका सगळी तयार आहे, चल. हा काय हा काय आहे? हिंदी खाल्लं नाही वाटतं.
हा बटर भाऊच आहे.
भाऊचा एक्सपिरियन्स, भाऊचा एक्सपिरियन्स घ्या आता. हो बोल हा केक.
आ- आम्ही हा केक खरंच सांगते तीन दिवसापूर्वी आणलेला, जपून ठेवले. आमचा हेतू एवढंच आहे की फक्त आम्हाला पार्टी पाहिजे, बाकी काही हेतू नाही. केक खराब झाला तरी आम्ही खाऊ, पण आम्हाला पार्टी पाहिजे.
तर पार्टीसाठी वेटिंग चालू आहे.
कोण कोण येतोय? ए, कोण कोण येतोय?
अॅनिव्हर्सरी यांची आहे आणि यांची आहे.
तू भाऊ येतोय? तू येतोय ना?
या चला, अॅनिव्हर्सरी अॅनिव्हर्सरी आहे.
तुम्ही तुम्ही आम्ही तयारीत होतो घ्या.
तुम्हाला टाइम आहे काय?
हो या या साळवी या, तुम्ही पण या.
नाही, मी या केक या केकसाठी खरंच पिन- पिनू साळवीचं मी आभार मानेन. त्यांनी चार दिवस केक जपून ठेवला, न हा न खाता. कारण आमच्या ह्याच्यात आम- आमच्या ग्रुपमध्ये एकटाच बकासूर आहे, तो म्हणजे पिनू साळवी. पण त्यांनी केक न खाता
दोनदा तो फ्रीजचा दरवाजा खोलला त्याने खायसाठी, पण तो कंट्रोल केला ना त्याने जरा.
ये.
चलो चलो चलो, थांब थांब, कापू दे.
एक्सपिरियन्स किती वर्ष एक्सपिरियन्स?
हे का
अरे काम तरी.
इथे इथे सेलिब्रेशन साठी कोणी जमले आहे ना, इथे सगळे केक खायला जमले, बस बाकी काय नाही. हे वा उघडे ना, उघडे केक भेटत नाही.
ओ थांबा, ओ ओ थांबा. ए एक्सपिरियन्स विचारा भाऊला.
तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
ए
तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले तेजस सर?
पळाले पळाले.
हो तेजस सर.
तर संकेत कुठे?
अरे त्या राजूच्या गाडीची वाट लावा.
अरे के केक खायला इथं मारा मारा आहे.
अरे बारके बारके काप.
केक खायला मारामारी बघा किती पडले. झुंबड उडाले झुंबड.
काय वरतच येतोय तो आंबा.
ए मला पण द्या, मला पण द्या. चांगला केक आहे, मस्त आहे. पिनू बिझी आहे फोनवर आणि केक खायला लोक पोरं एकदम पब्लिक फुल आहे. चलो अॅनिव्हर्सरी झालेली आहे. दोन अॅनिव्हर्सरी झाल्या भाऊची आणि या भाऊची.
तीन
तीन अॅनिव्हर्सरी, पमेलाची पण झाली हो.
झालेली बस, पण आता नाही हजार हजार रुपये द्यावे आम्हाला पार्टीसाठी बस.
तीन हजार येतील अशा तऱ्हेने तिघांकडनं.
तुला नाही बोलत मी काय, तुला नाही बोलत बाबा, तू हुशार आहेस.
सवालच नाही. झाला, हात पुसला. सवालच पैदा नाही होत आहे.
हा, ये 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 थांब थांब, त्याला येऊ दे, त्याला येऊ दे, त्याला.
हात पुसलान, हात पुसलान. बघू दे.
केक खायला पब्लिक. चला चिवडा गल्लीमध्ये सध्या फणस आलेत. फणस कोणाकडे बघा.
पहिले
चला आज आज आम्ही कुठे आलोय माहितीये का?
नाही नाही, बस तेवढेच आहेत.
हॉटेल चंदन.
एक तंदूर किती मध्ये खाऊ?
चंदन स्पेशल जो इथे चायनीज सेंटर आहे.
नाही, एक तंदूर किती लोकांना? पूर्ण फुल कोंबडी येते का?
पिनू संख्या
चार जण
स्वतः. तर आज आमची अशीच जस्ट नॉर्मल पार्टी आहे म्हणून आम्ही आलो इकडे.
दोन लेग, दोन चेस, दोन तंदुरी लाव.
तर बघूया, तंदुरी खाण्यासाठी आलोय. बघू स्पेशल तंदुरी, चंदन स्पेशल तंदुरी आज. आणि आम्ही कुठे बसलो माहिती आहे? राणोला.
एकामध्ये काय होईल? दोन
काय झालं तर रोहन
आता बस नाही तर चार
रोहन बोलतो ब्लॉग मध्ये घे मला, कारण
थोडीशी पॉप्युलरिटी माझी पण झाली पाहिजे
ब्लॉक मध्ये नाही रे बाबा.
माझी पण झाली.
श्रीवर्धन तालुक्यामध्ये.
कारण रोहन सध्या म्हणजे त्या वेवरती आहे. रोहन पण चॅनल स्वतःच ओपन करणार आहे ना, म्हणून तर रोहनला पण एक्सपिरियन्स येण्यासाठी.
ते तुम्ही सगळे पोटभर जेवले सगळे तुम्ही लोक.
तिथे पोटभर जेवला होता, बट इथे आल्यावर आम्हाला माहिती नाही.
राईस कोणालाच खायचा ना?
<laughs> नाही खाणार. मला मला थोडस पहिले हे बघूया.
मी हे पण खाईन, राईस पण खाईन. आता तीच पहिली कापासाठी. आताच सांग.
मोठा आहे, मोठा आहे.
तिथे गोडाऊन मोठा आहे. एकच सांग ना.
इकडे पण गोडाऊन मोठा आहे बाबा, इकडे पण भरपूर आहे.
राईस सांग लवकर, सांगतेस तर. हे बघा, दोन चिकनच्या पीस वरती
एक चिकन थ्री.
हे हे याच्या साईजवर जाऊ नका, हे पण भरपूर खाणारे आहेत माणसं.
हात धुणार आहे. एक राईस पण बनव ना.
इकडे भले साईज असेल पण लिमिटेड आहे, तिकडे साईज असेल बट लिमिटेड आहे, इकडे साईज असेल बट लिमिटेड.
एक एक फ्राईड राईस खाशील? एक फ्राईड राईस बनव फुल वन बाय टू कर.
तेजू जास्त नाही, तेजू नॉर्मल खातो, रोहन पण तसंच आहे. आलो आणि टाइमपास नाही मिळाला अशी कधीच होणार नाही. पिनू पहिला पिनूच तुटून पडतो त्याच्यावरती. <laughs> पिनूच तुटून पडतो त्या गोष्टीवरती.
माझी तू मार अजून
चला भाऊ आणलाय मजबूत.
केलं.
चलो, नेक्स्ट आयटम चिकन चिली.
अरे
आणि चिकन चिली संख्याला भरपूर आवडते, ह्या लोकांना पण आहे.
भोसल्याला जा, भोसल्याला आता भोसल्याला आलेले मारायला आले आहे तुझ्याकडे.
दो दोन चिकन चिली घेतल्यात आणि त्या त्या टेबलला चार
बरोबर बोलतोय पिनू.
आणि आम्ही चार.
दिवा बोलतो.
रोहन काही येतच नाही आपल्या ब्लॉगमध्ये. रोहन सध्या बिझी आहे.
बिझी इच्छा आहे.
कोणाबरोबर?
हे चायनीज
तर चायनीज खातोय चिल्ली.
नाव सांग ना, लास्ट कसं नाव सांग ना.
टेस्ट कशी आहे? टेस्ट कशी आहे बघा, टेस्ट सांगा. चंदन स्पेशल कशी आहे?
एक नंबर बाले.
भारी टेस्ट. सध्या हे फेमस आहे, म्हणजे रानवलमधलं चायनीज फुल फेमस आहे. संख्या कशी आहे? संख्याने खूप खूप चायनीज ट्राय केले आणि भाऊने सुद्धा. भाऊ कल्याणमध्ये आता सध्या चायनीज खातोय. लालबाग तर पिऊन उरलाय, आता कल्याणमध्ये त्याचं स्पेशल आहे. आता कसं आहे टेस्ट? बरे.
खूप छान खायला तिकडे.
खूप दिवसांनी आलो आपण रानवलला ना.
ए सोबो सोबो
गरम आहे मला पण माहिती आहे, बट असं ना खावं की तोंड भाजेल. <laughs> तोंड भाजला विनू? तर माझा हा दुसरा छोटा भाऊ बघा. <laughs> हे पण ह्याचं पण जीभ भाजली, लगेच पाडला आता. इकडे बा केलं माहिती आपण तंदुरी, आणि तंदुरी याने टाकले आतमध्ये, स्पेशल तंदुरी म्हणून बनवतोय.
दोन कधी जेवतो ना काय
बघा प्रूफ मिटवत होते भाऊ आमचे, बट आम्ही पकडलीत. <laughs> हे पण आहेत त्यामध्ये. हे बघा, हे परत पिनूच्या ते होतं खाणं म्हणजे पिनू गरम गरम आहे तरी पण काय सोडत नाही. बघा, हे बघा प्रूफ इथेच आहे.
सोडत नाही.
का असं होतं?
अरे गरम आहे ना ते आणि टेस्टिंग पण आहे.
हा राईस खाणार म्हणजे पिनू. आम्ही राईस नाही मागवलाय कारण आम्ही ऑलरेडी जेवून आलो थोडंसं. सो पिनू राईस, संकेत थोडासा राईस खाणार आहे आणि भाऊ राईस खाणार आहे.
मला ना खात राईस.
गणू खा.
स्पून दे ना स्पून.
तेच चला, जो मे ज्याच्यासाठी आम्ही इथे आलो होतो ती गोष्ट आलेली आहे, तंदुरी. वाव,
अरे म्हटलं यांना लिंबू चालेल ना.
तेच बघा, चिकन लेग पीस काय. चला तंदुरी खाऊया आपण. मस्त बनवले, एकदम लाल लाल, एकदम कडक, कलर पण एकदम भारी आहे आणि गरम आहे थोडीशी.
अरे पिनू यातला घे, जास्त झाला मला.
वाव, टेस्टी आहे.
आपण खाली तिथं कसं भेटतो खतरनाक एकदम.
डन, खाऊन झालंय. आणि रोहनला मान आलेली. रो रो रोहन मानेचा मानकरी आहे. <laughs> तेजू, रोहनला मान आले हे बघ. <laughs> तर फायनली जेवलात आम्ही. आणि चंदनचं जे हे चायनीज सेंटर आहे ते आहे रानवलला.
तर चंदनचं कॉर्नर हे हे चायनीज सेंटर हे रानवलला आहे आणि खूप जुनं आहे, ऑलमोस्ट वीस वर्ष झाली या चायनीज सेंटरला. तर तुम्ही कधी आलात तर रानवलमध्ये या आणि डायरेक्ट चंदनचं चायनीज सेंटर कुठे असं विचारा. हे कॉर्नरलाच आहे जे इथे आहे. चंदन भाऊला विचारूया. चंदन भाई, का, का, कब से आपका ये शॉ ये है चाइनीज सेंटर?
मेरा दो हजार चार से.
दो हज़ार चार से और अभी दो हज़ार चौबीस चालू है, मतलब बीस साल बीस साल हो गया.
यानी कि बीस साल हो गए मेरे यहीं पे.
सांगायचं म्हणजे काय माहितीये, मी जेव्हा पाचवीला होतो ना तेव्हा इथे जेवायला यायचो. म्हणजे पाचवी, आज वीस वर्ष त्या गोष्टीला झाली आणि तिथून त्या दिवसापासून इथेच आहे. मी माझ्या मित्रांसोबत इथे यायचो. बापवनला जेव्हा मामाकडे राहायला यायचो ना तेव्हा मी इथे यायचो. आणि तेव्हा किती माहिती आहे, हाफ राईस वीस रुपयाला मिळायचा, दहा रुपयाला, म्हणजे चाळीस रुपयापासून आम्ही इथे खायचो.
वीस रुपयाला आणि सूप हाफ दहा रुपयाला.
आणि आज आज किती आलाय प्राइस?
आज वन फिफ्टी राईस आहे आणि हंड्रेड रुपये सूप आहे.
हा वन फिफ्टी, वीस रुपये कुठे आणि एकशे पन्नास रुपये कुठे. त्या दिवसापासून मी इथे येतोय. तर भारी होतं जेवण. भेटू नेक्स्ट टाइम. चलो चलो बाई चलो. आ कोंबडी आली, घे चल, तंदुरी लागे. आई आमची निघाली, ही हसते. आई कुठं आलीस तू?
पूजेला.
कुठल्या पूजेला?
समाजाच्या.
अं, कुणबी समाजाची पूजा आहे आज. सायगाव जागृती महिला मंडळ आणि कुणबी समाज ग्रामस्थ मुंबई मुंबई मंडळ, ग्रामस्थ प्लस मुंबई मंडळाची ना. तर अध्यक्षबाई रोहिणी साळवी म्हणजे आमची आई हो. तर आज पूजेला काय आहे? <laughs> तर माई तिकडे बघा, माई उतूला रेडी करते. माई आणि जान्हवी आहे. ती आज काय आहे पूजेला?
बिरडा सुका आहे, कुर्मा भाजी आहे आणि चटणी आहे, लोणचं आहे, पापड आहे, वरण आहे.
हा आणि हा लोणचा पापड फुल, म्हणजे चांगला आहे आज जेवण. पंचपक्वान बनवलेत आज ना पूजेसाठी. आणि मोठ्या आई पण आली आमची. <laughs> मोठ्या आईला नको बोलतो. तर कधी किती वाजता जेवण, काय आजचं काय पूजेचं सकाळपासून, म्हणजे आता पूजा चालू आहे तिकडे.
जेवण बिवण कंप्लीट झाला आहे.
हा
पूजेची आरती झाली का जेवणाची सुरुवात.
जेवणाची सुरुवात डायरेक्ट. आणि नंतर मग रात्री गॅदरिंग, लहान मुलांचे डान्स. लहान मुलं म्हणजे ही बघा, ही पूर्ण चिल्ली पिली जी बसली आहे घरी ती चिल्ली पिली. आणि तिकडे जान्हवीचा पण आहे आज ना, जान्हवीचा पण आहे ना आज डान्स. जान्हवी, खुशी सगळ्यांचे डान्स आहेत आज. तर कोणाचा मग हो, ह्या चिल्ली पिलीला दाखवली. नंतर मग आई तुझा आहे की नाही? आईचा नाही डान्स आहे. तर आई फक्त जेवण बनवायला. अजून काय स्पेशल? काय नाही. स्वीट काय आहे?
लाडू.
लाडू आहे काय? हा, आज स्वीट म्हणून लाडू आहे. मुंदीचे लाडू ना का छोटी ती असते ते भारी लागतात ते पण. आणि गणू बघा, गणू उद्या चाललाय.
साईनाथ महाराज की.
ओ ओ आमची बाईचा आज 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 आमच्या अनुचा डान्स आहे. अनु, कोणता डान्स घेतलायस? ए पाय, थांब, फोटो घेऊ दे एक. थांब ना.